करून घ्या. हात ओले केल्यानंतर नळ बंद करायचे, ठीक आहे, जेणेकरून पाण्याचा अपव्यय व्हायला नको. त्यानंतर हातामध्ये थोडं हँडवॉश घ्या. हँडवॉश घेतल्यानंतर हे दोन्ही हाताला चांगल्या प्रकारे घासून घ्यायचं, जेणेकरून फेस जास्त यायला पाहिजे.
असंच प्रत्येकाला डबल.
घासल्यानंतर आहे ना, अगोदर डाव्या हातावर हे उजवा हात मागच्या बाजूने असे घासायचे. त्यानंतर उजव्या हातावर डाव्या हाताने घासायचं. नंतर हे दोन्ही हाताचे बोटं असे घ्यायचे आणि जोराजोरात घासून घ्यायचं. त्यानंतर उजव्या हाताची मूठ करायची आणि असे घासून घ्या, उजव्या हाताची मूठ करून.
करा, असे करा.
त्यानंतर डाव्या हाताची मूठ करा आणि मग घासा. नंतर उजव्या हाताचा अंगठा घ्या, त्याला घासा व्यवस्थित. त्यानंतर डाव्या हाताचा अंगठा घ्या, त्याला घासा. नंतर हात व्यवस्थित असे घासून घ्या. नंतर नळ सुरू करून हात स्वच्छ धुवून घ्यायचा.
हा, हे धुण्यामागचं कारण काय आहे सांगा. नियमितपणे हात स्वच्छता, वैयक्तिक स्वच्छता ठेवले पाहिजे, बरोबर आहे? कोणतेही वस्तू ओळखल्याशिवाय खाऊ नये. आपले हाताचे नख, केसापासून सर्व गोष्टींचा आपण स्वच्छता पाळले पाहिजे. कोरोना काळापासून संक्रमण चालू असल्यामुळे आणि संसर्गजन्य रोग असतो, त्याच्यामुळे आपण रोजच्या रोज कुठूनही जरी फिरून आले तरी हँडवॉशचा वापर करायचे का? नियमित नीटनेटके आणि स्वच्छते राहायचे, ठीक आहे?